एकोणीसशे सत्याऐंशी साली उपचाराअभावी देवाभाऊंच्या वडिलांचा कॅन्सरनं मृत्यू झाला. अगदी कमी वयात आपल्या वडिलांना गमावलेल्या देवाभाऊंना धक्का बसला आणि त्या वेदनेतूनच जन्माला आलं एक स्वप्न, कॅन्सर रुग्णांना योग्य उपचार, तेही आपल्या जवळच मिळावेत. त्या स्वप्नासाठी देवाभाऊंनी खूप प्रयत्न केले आणि नागपूरमध्ये उभारलं नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट, आशियातील एक अत्याधुनिक कॅन्सर हॉस्पिटल. पण देवाभाऊ इथेच थांबले नाहीत. चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधीचा वापर करून टाटा ट्रस्टच्या सहाय्यानं कर्करोग रुग्णालय सुरू केलं. संभाजीनगर येथील कॅन्सर हॉस्पिटलच्या विस्तारीकरणासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. नागपूरच्या संत तुकडोजी महाराज कर्करोग रुग्णालयाचं अपूर्ण बांधकाम पूर्ण व्हावं म्हणून आवश्यक निधीची व्यवस्था केली. आणि आता कॅन्सर रुग्णांना अजून दिलासा देण्यासाठी देवाभाऊ नवी पॉलिसी घेऊन आलेत.
कॅन्सर केअर पॉलिसीच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना कॅन्सरचा उपचार हा उपलब्ध राहिला पाहिजे, अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. L one apex centre, L two centre आणि एल थ्री सेंटर याचं जाळं आपण तयार करतो आहोत. या बिमारीची ट्रीटमेंट मिळण्याकरता त्यांच्या जिल्ह्यामध्येच जवळपास महत्वाच्या गोष्टी उपलब्ध असतील.
खरंच कॅन्सर रुग्णांच्या आयुष्यात आरोग्यदूत म्हणून उभे राहिलेले देवाभाऊ लाखो लोकांच्या आशेचा किरण ठरले.